जनसंवाद चॅनल, महाराष्ट्र राज्य.
सहकार, कृषी आणि शैक्षणिक क्रांतीचा उत्सव, थोर स्वातंत्र्य सेनानी, सहकार महर्षी स्वर्गीय भाऊसाहेब थोरात दादा व हरित क्रांतीचे प्रणेते डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांच्या जन्मशताब्दी सोहळ्यानिमित्त दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता कर्नाटकचे मुख्यमंत्री नामदार सिद्धरामय्याजी यांच्या शुभ हस्ते, तसेच महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, तसेच महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथलजी, कर्नाटकचे मंत्री नामदार एच के पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, याचबरोबर काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते माजी मंत्री आमदार बाळासाहेबजी थोरात, माजी मंत्री जितेंद्र आव्हाड, शिवसेना नेते भास्कर जाधव, माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे आदी अतिथींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जन्मशताब्दी कार्यक्रम तसेच पुरस्कार सोहळ्याचा वितरण संगमनेर येथील जाणता राजा मैदान या ठिकाणी संपन्न होत आहे. या निमित्ताने स्वातंत्र्य सैनिक भाऊसाहेब थोरात स्मृती पुरस्कार समतेचे तत्वज्ञान जपणारे आमदार उल्हासदादा पवार यांना यांना तर हरित क्रांतीचे प्रणेते डॉक्टर अण्णासाहेब शिंदे स्मृती पुरस्कार शेती मातीशी नातं सांगणारा जैन उद्योग समूहास, त्याचबरोबर सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सेवाभावी संस्था पुरस्कृत सहकारातील आदर्श नेतृत्व पुरस्कार आमदार पी एन पाटील या कर्तृत्ववान मान्यवरांना प्रदान करण्यात येणार आहे. तीर्थरूप स्वर्गीय सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात दादा यांच्या जन्मशताब्दी निमित्ताने कला व सांस्कृतिक महोत्सव संपन्न होत आहे. या निमित्ताने सोमवार दिनांक आठ जानेवारी दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी सात वाजता आनंद सोहळा, स्थानिक कलाकारांचा गुणदर्शन कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्याचबरोबर मंगळवार दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता खेळ मांडियेला आदेश बांदेकर प्रस्तुत होम मिनिस्टर हा कार्यक्रम संपन्न होईल. तसेच अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता जावेद अली लाईव्ह इन कन्सर्ट यांचा बॉलिवूड अँड सुफी गाण्याचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तसेच गुरुवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता प्रेरणा दिन व पुष्पांजली कार्यक्रम संपन्न होत आहे. या निमित्ताने बापू तेरे रास्ते सौ सुरभी आणि श्री सचिन ढोमणे प्रस्तुत भजनाचा कार्यक्रम सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात प्रेरणास्थळ, अमृतनगर, घुलेवाडी या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्वांनी या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन नाशिक पदवीधर मतदारसंघाचे युवा आमदार सत्यजित दादा तांबे तसेच युवा नेत्या व एकविरा फाउंडेशनचे अध्यक्ष, कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी केले आहे.